नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तेजस मोहिते स्वागत करतो आपल्या शेतकरी मंच या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आणि टोमॅटो म्हणले की आले ते मर रोग वगैरे, मर रोग आले, मूळकूज आलेलं. तर आपण एक प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे पीसीटी चारशे दहा. तर पीसीटी चारशे दहा काय करतं, तुमचे मर रोग थांबवतं, मूळकूज थांबवतं, टोमॅटो येणारे नागाळी थांबवतं. तर आता आपण त्यांना जवळजवळ साठ लाईनला आपण एका एकरासाठी आपण पीसीटी चारशे दहा ला ट्रे बुडवून दिले होते. तर आता त्यांना रिझल्ट एकदम बेस्ट बसलेला आहे. तर आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. बोला.
आमच्या एक एकरात साठ लाईनी होत्या. साठ लाईनीमधनं आम्ही एकोणसाठ लाईनला पीसीटी चारशे दहा दिले होते तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि एक लाईन आम्ही तशी ठेवली होती. तर एकोणसाठ लाईन मध्ये आम्हाला इथले पंधरा ते वीस रोपं फक्त गेली आणि एक लाईन जी ठेवली होती त्यात आम्हाला फक्त पंचवीस ते वीस ते पंचवीस रोपं गेलेले आहेत.
अच्छा, तर कसं रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हम्म. रिझल्ट एक नंबर आहे. आणि ह्याच्या आधी आम्ही एक एकर प्लॉट केला तर त्यात पंचवीस टक्के नुसती आमची मर झालेली होती.
अच्छा,
आणि जसं तुम्ही सांगितलं तेव्हापासून आम्ही करतो तेव्हापासून आम्हाला रिझल्ट भरपूर आलेला आहे तुमचा.
आणि तुम्हाला नागाळीचा कसा रिझल्ट बसला?
नागाळी पहिले आम्ही रोपं लावताना नागाळी जी होती ती नागाळी आमची कव्हर झाली आणि एक लाईन जी ठेवली होती ते जी नागाळी अजून आहे अशीच आहे.
हा
ही रोप पीसीटी केलेली जी याच्यावरती नागाळी होती ही संपूर्ण गेलेली आहे आणि ही लाईन जी आहे ती पीसीटी न केलेली याच्यावरती नागाळी आहे अशीच आहे.
बघा, तुम्ही बघू शकता.
ही आठ दिवसाचा प्लॉट आहे आमचा ह्यो. हा, ही नागाळी आहे जशी आहे अशीच आहे आणि ज्याला पीसीटी केली त्याच्यावरती नागाळी नाही. ही ही
हो का, इकडे बघू शकता तुम्ही.
हा
आणि हाईट पण बघा, प्रत्येक रोपांची हाईट वाढलेली आहे, फुटवा चांगला निघलेला आहे.
हाईट रोपांची भरपूर हा फुटवा निघायला लागलेला आहे.
हा, मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या प्रोडक्ट बद्दल, काय सांगाल?
एक नंबर रिझल्ट आहे तुमच्या प्रोडक्टचा.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.